माझ्यासोबत शालेय शिक्षण अभ्यास कृती आणि समन्वय समितीचे अध्यक्ष Deepak Pawar सर आहेत आणि हा चेहरा तुम्हाला ओळखता येईल, कारण या चेहऱ्यामुळे जो त्रिभाषा सूत्राचा विरोध सुरू झाला होता किंवा मराठीमध्ये हिंदीमध्ये जे काही भाषेच्या संदर्भात जे काही आंदोलन सुरू झालं त्याच आंदोलनाचे पुरस्कर्ते म्हणून Deepak Pawar यांना ओळखलं जातं. काल raj thackeray यांनी आवर्जून त्यांना स्टेजवर देखील बोलवलेलं होतं. सर, कालचा मेळावा आपण पाहिला, एक विजय मेळावा होता आणि त्याच्यानंतर raj thackeray यांनी तुम्हाला स्टेजवर बोलवलं. पण आपण एक दिवसापूर्वी असं जाहीर केलं होतं की 7 तारखेला म्हणजे उद्या आंदोलन तुम्ही करणार आहात आणि हे आंदोलन केलंच जाईल असं तुम्ही ठाम होतात. आता तुमचं मत काय आहे किंवा आता तुमची भूमिका काय आहे कालच्या विजय मेळाव्यानंतर?
अक्षय, आम्ही जे जाहीर केलं होतं ते म्हणजे 29 जून आणि 7 जुलै हे दोन कार्यक्रम आम्ही करणार होतो. त्यातल्या पहिल्या कार्यक्रमामध्ये शासन निर्णयांची प्रतिकात्मक होळी करणं असा कार्यक्रम होता. तो कार्यक्रम सगळ्या राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि नागरी समाजातले कार्यकर्ते यांच्या मदतीने आम्ही केला. आता कालच्या विजय मेळाव्याचा तुम्ही उल्लेख केला तर मला वाटतं uddhav thackeray आमच्या कामाचा तिथे उल्लेख केला आणि त्यानंतर चळवळीतला प्रतिनिधी म्हणून मला व्यासपीठावर बोलावलं गेलं. मात्र ह्या अगोदरच आम्ही दोन्ही पक्षांना या आणि काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या सगळ्यांनाही म्हटलं होतं की शासनाने शासन निर्णय मागे घेतलेले आहेत, पण हा अंशतः विजय आहे, हे मी तुमच्याशी झालेल्या मुलाखतीत पण मागे म्हटलं होतं. त्यामुळे हा अंशतः विजय आहे. त्यामुळे सरकारने जी काही नरेंद्र जाधवांच्या अध्यक्षतेखालची समिती नेमली आहे ती पूर्णतः बरखास्त करणं आणि तिसऱ्या भाषेचा मुद्दा अंतिमतः निकालात काढणं सरकारने, या मुद्द्यासाठीचं धरणं आंदोलन आम्ही ठरवलं होतं. त्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या नागरी समाजाच्या चळवळी मिळून उद्या आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून आझाद मैदानात करतो आहोत. राज्यातले जे काही सगळे राजकीय पक्ष आहेत त्यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे. आम्ही प्रयत्न करतो आहोत. हर्षवर्धन सपकाळ आधी त्यांनी कमिट केलं होतं त्याप्रमाणे येणार आहेत. विजय वडेट्टीवारांच्या कार्यालयाकडून ते येणार आहेत असं कळवलं गेलेलं आहे. माझं संजय राऊतांशी बोलणं झालं आहे. संजय राऊतांनी म्हणजे मागे uddhav thackeray साहेबही म्हणाले होते की ते या धरणं आंदोलनाला येतील, आम्हाला खात्री आहे की तेही येतील. आता नितीन सरदेसाईंशी बोलणं झालं आहे. नितीन सरदेसाई स्वतः किंवा अगदी समजा raj ठाकरेंना वेळ उपलब्ध झाला तर ते सुद्धा त्या कार्यक्रमाला येतील अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय पक्षांनी आणि नागरी समाजातल्या चळवळींनी एकत्र येऊन सरकारच्या ह्या तिसऱ्या भाषेच्या सक्तीला आणि त्या दडपशाहीला जर विरोध केला नाही तर सरकार ज्याच्याकडे पाशवी बहुमत आहे आणि ज्यांच्या एका व्यापक धार्मिक राजकीय कथनाचा भाग म्हणून ते हिंदीच्या सक्तीकडे पाहतात, हे सहजासहजी बदलणारे लोक आहेत असं आम्हाला वाटत नाही. त्यामुळे हे आंदोलन आम्ही करतो आहोत.
आंदोलन तुम्ही करताय, मात्र ज्यावेळी तुम्ही या सगळ्या नेत्यांशी किंवा राजकीय पक्षांशी चर्चा केली त्यावेळी तुमचा मुद्दा त्यांना पटला का? जो मूळ मुद्दा आहे नरेंद्र जाधव यांच्या नेमणुकीला, त्यांच्या समितीला, हा जो तुमचा विरोध आहे तो त्यांना पटलाय का? त्याच्यावर त्यांचं काय मत आहे?
असं आहे की आम्ही नरेंद्र जाधवांच्या समितीला विरोध करायचा आहे असं म्हटल्यानंतर आमची बाजू समाज माध्यमांवर मांडली.
त्यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या अजित नवलेंनी ताबडतोबीनं त्याच्याबद्दलचा त्यांच्या पक्षाचा आम्हाला पाठिंबा जाहीर केला. इतर सगळ्या पक्षांशी आम्ही बोलतो आहोत. आता नरेंद्र जाधवांच्या समितीबद्दल raj thackeray आणि uddhav thackeray यांनी अशी भूमिका मांडली, म्हणजे raj thackeray असं म्हणालेत की या समितीला आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. uddhav thackeray असं म्हटलंय की त्यांना काय करायचं असेल ते करू द्या, त्यांचा अहवाल आम्ही मानत नाही. मला असं वाटतं की लोकशाही प्रक्रियेमध्ये सरकार ज्यावेळेला एखादी समिती अन्यायकारक रीतीने मांडता आपल्यासमोर आपल्यावर लादते त्यावेळेला राजकीय पक्षांनी आम्ही ती मानणार नाही अशा प्रकारची भूमिका जरी घेतली तरी कुठल्या ना कुठल्या टप्प्याला त्या समितीचं जी लोकस्टँडी आहे, त्या समितीची जी ताकद आहे तीच मोडकळीला काढणं फार आवश्यक असतं. आणि त्यामुळे आम्ही सगळ्या राजकीय पक्षांशी आता ह्याच्याबद्दल बोललो आहोत, बोलतो आहोत. आणि उद्याचा त्यांचा जो पाठिंबा आहे तो नरेंद्र जाधव समितीच नव्हे तर तिसऱ्या भाषेच्या सक्तीतून सुद्धा महाराष्ट्राला कायमस्वरूपी बाहेर काढण्याच्या संबंधातल्या पाठिंब्याचाच भाग आहे असं मी मानतो.
कालच्या मेळाव्याबद्दल काय वाटतं तुम्हाला, कसा झाला मेळावा किंवा दोघांनी जे मत मांडलं, म्हणजे उद्धव ठाकरेंनी प्रचंड राजकीय मतं त्यामध्ये मांडली होती, राजकारणावर त्यांनी टीका केली, raj thackeray यांनी हिंदीला धरून काही उदाहरणं दिली, त्या भाषणामध्ये त्यांनी एक मत मांडलं हिंदी सक्तीच्या विरोधात. कसा वाटला कालचा मेळावा, कालच्या मेळाव्याच्या नंतर आपलं मत काय?
असं आहे की कालच्या मेळाव्यामध्ये दोनही पक्षाचे जे पाठीराखे आहेत त्यांना अत्यंतिक उत्साहाची जाणीव त्यांच्यामध्ये होती. ज्या प्रकारे दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी म्हणजे उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी raj ठाकरेंच्या भाषणाला प्रतिसाद दिला, raj ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना प्रतिसाद दिला आणि ही मला असं वाटतं की दोन्ही पक्षांच्या केडरला अनेक वर्ष ही गोष्ट व्हायला हवी असं वाटत होतं, तर त्या प्रकारचा एक दिलासा त्या सभेमध्ये दिसतो. मला व्यक्तिशः भाषेच्या चळवळीतला कार्यकर्ता म्हणून असं वाटतं की भाऊ भाऊ एकत्र येणार आहेत का, चुलते पुतणे एकत्र येणार आहेत का, याच्यापेक्षा सुद्धा ते एकत्र येऊन मराठी भाषेसाठी आणि महाराष्ट्रासाठी काय करणार आहेत, त्यामुळे त्यांचा अजेंडा काय आहे, किमान समान कार्यक्रम काय आहे आणि मराठी कारणाच्या चळवळीतली त्यांची भूमिका काय असणार आहे याचा अत्यंत गांभीर्यानं विचार केला पाहिजे. त्यामुळे काल जी लोकेच्छा दोनही नेत्यांना दिसली आहे, ज्या प्रकारच्या टाळ्या शिट्ट्या आणि लोकांनी अत्यंत उत्साहजनक प्रतिसाद दिला आहे, त्या प्रतिसादाला प्रामाणिक राहणं ही या दोन नेत्यांची जबाबदारी आहे असं मी मानतो.
आता मुद्दा हा आहे, म्हणजे पुन्हा एकदा त्या दिवशी आपण पत्रकार परिषद घेतलीच होती, मात्र आता पुन्हा एकदा उद्या आपलं आंदोलन सुरू होणार आहे. हे आंदोलन किती ते किती असणार आहे आणि मुळात तुमच्या ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या कोणत्या आहेत, पुन्हा एकदा प्रेक्षकांसाठी आणि सरकारसाठी देखील की तुमच्या मागण्या काय आहेत?
हा, उद्या 10 ते 6 या वेळेमध्ये हे आंदोलन असणार आहे आणि महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातली अनेक मान्यवर मंडळी या आंदोलनामध्ये तिथे सहभागी होतील दिवसभरामध्ये. आमच्या ज्या दोन प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये नरेंद्र जाधव समिती बरखास्त करावी आणि त्याचबरोबरीने तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा मुद्दा निकालात निघावा.
आणि तिसरी जी मागणी ज्या पत्रकार परिषदेत पण आम्ही मांडली होती की राहुल रेखावार आणि दादा भुसे यांची सरकारने हकालपट्टी करावी, कारण या दोघांनी अत्यंत अपारदर्शक पद्धतीने शालेय शिक्षण विभागाचा कारभार हाकलेला आहे. त्याबरोबरीने शाळांच्या पटसंख्येचा प्रश्न आहे, शाळांच्या एकूण सक्षमीकरणाचा प्रश्न आहे, संच मान्यतेचा प्रश्न आहे, अशा जवळपास डझनभर मागण्या आम्ही आमच्यासमोर आहेत. पण या सगळ्या मागण्यांमधल्या पहिल्या 2-3 मागण्या रेटून ही शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समिती जी आहे ती केवळ या तिसऱ्या भाषेच्या सक्तीपर्यंतची संघटना नव्हे, तर आम्ही याकडे दीर्घकालीन चालणाऱ्या आंदोलनाचा भाग म्हणून पाहतो आणि त्यामुळे उद्याचं आंदोलन ही शालेय शिक्षण समितीच्या दीर्घकालीन लढ्याची सुरुवात आहे असं मी मानतो.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर पुन्हा एकदा हे आंदोलन आणि आझाद मैदानातलं हे आंदोलन सुरू होणार आहे आणि त्याची मुळात जी मागणी आहे या सगळ्या समितीची, या सगळ्यांची, की ती नरेंद्र जाधव यांची जी समिती आहे किंवा नरेंद्र जाधव यांची जी नेमणूक आहे तीच मुळात चुकीची आहे. त्यामुळे नरेंद्र जाधव यांना बाजूला करावं, शालेय शिक्षण मंत्री आणि जे आयुक्त आहेत त्यांना बाजूला करावं, या सगळ्या मागण्या घेऊन पुन्हा एकदा आंदोलन केले जाणार आहे. त्रिभाषा सूत्र नकोच हा सगळ्यात मुद्दा कळीचा आहे, महत्त्वाचा आहे आणि त्याच्याही विरोधात हे आंदोलन आहे. पाहूयात आता उद्या होणाऱ्या या आंदोलनाला कसा प्रतिसाद हा सामाजिक सांस्कृतिक चळवळीतले लोक देतात, त्याचबरोबर राजकीय चळवळीतले लोक किंवा राजकीय पक्ष जे आहेत ते देखील कशा प्रकारे उद्या प्रतिसाद देतात आणि आझाद मैदानात उपस्थित राहतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.